नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Gavthi darbar. आणि मित्रांनो, मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, इन्फॉर्मेशन नवीन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि जे नवीन कुक्कुटपालक आहेत मित्रांनो, जे नवीन कुक्कुटपालन करायच्या विचारात आहेत किंवा नवीन कुक्कुटपालन चालू केले, अशांसाठी जर माझे व्हिडिओ 100% महत्त्वाचे ठरतील तर व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. आणि आजचा विषय आहे आपल्या पक्ष्यांना लिव्हर टॉनिक कसं द्यायचं, आणि जर पक्षी पाण्यातून लिव्हर टॉनिक पित नसतील तर त्यांच्या पोटामध्ये लिव्हर टॉनिक ते स्वतः घेतील मित्रांनो. तर अशी ही ट्रिक आहे. या अगोदर पण तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. तर मित्रांनो, हा आहे ब्रोटोन आणि हा लिव्हर टॉनिकचं काम करतो. आणि याला पर्याय मित्रांनो live 52 नावाचं दुसरं एक औषध असतं, तर ते पण लिव्हर टॉनिकच आहे. तर दोन्हीपैकी तुम्ही कुठलंही औषध यूज करू शकता मित्रांनो. तर हे आपण 10 mlच्या हिशोबानं थोडंसं आपण लिव्हर टॉनिक घेतलेलं आहे. आणि या लिव्हर टॉनिकमुळं काय होतं मित्रांनो, तर कोंबड्यांचं जे लिव्हर असतं ते व्यवस्थित काम करतं, पचन करण्याचं काम, पचन केलेलं अंगाला लागण्याचं काम आणि वजन वाढवण्याचं काम, परत पंखांचे शाईन वाढवण्याचं काम, हाडांची मजबूती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतात मित्रांनो. कसं आहे, प्रत्येक गोष्टीचं वेगवेगळं फंक्शन असतं. तर लिव्हरचं जे काम असतं, तर हे लिव्हर टॉनिक दिल्यामुळं ते व्यवस्थित सुरळीत पार पडतं मित्रांनो. पक्ष्यांना व्यवस्थित भूक लागते आणि दुसरी गोष्ट त्यांची वाढ व्यवस्थित होते. आणि आपण सतत जे इतर औषधं वगैरे देतो त्यांना, अँटीबायोटिक, आणखीन दुसरी कुठली वेगवेगळी औषधं, तर ते औषधं पिऊन मित्रांनो पक्ष्यांच्या लिव्हरवरती ताण आलेला असतो आणि तो ताण कमी व्हावा आणि लिव्हरचं काम जे असतं ते सुरळीत व्यवस्थित पार पाडावं यासाठी मित्रांनो आपण लिव्हर टॉनिक द्यायचं असतं. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात मी ॲस्टोवेट दिलं होतं सेम अशाच पद्धतीनं. ॲस्टोवेट पाण्यामध्ये कालवून परत कणिकमध्ये त्या कालवून कणिक त्यांना खायला दिली होती. तर सेम तीच पद्धत आहे मित्रांनो. कसं आहे, माझे पक्षी पाणी पित नाहीत, मी ठेवलेलं पाणी अजिबात ते पित नाहीत, ते नालीतलं पाणी पितात. का तर आपण अर्धबंदिस्त पद्धतीने सोडतो आणि दुपारी ते कोंडून असतात, पण डालीखाली कोंडून असतात. मग डालीखाली ते काहीच खात नाहीत, पाणी पण पित नाहीत. आणि जेव्हा बाहेर मी सोडतो त्यावेळेस ते नालीतलं पाणी पित असतात मित्रांनो. आणि मग नालीतलं पाणी बऱ्यापैकी दूषित असतं, पण ते आजारी पडत नाहीत, का तर आपण सतत त्यांना औषध वगैरे कंटिन्यू देतच असतो, त्यामुळे ते आजारी पण पडत नाहीत. पण मित्रांनो कसं होतं, दूषित पाणी पिल्यामुळं लिव्हरवरती पण ताण येतो.
हे मारून घालशील बेट्या.
कसं आहे, प्रत्येक शरीराचा अवयव व्यवस्थित प्रकारे चालत असेल तरच मग सगळं फंक्शन वगैरे व्यवस्थित होतं बॉडीचं. तर लिव्हर सगळं महत्त्वाचं मेन काम करतं मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्यात, व्यवस्थित व्हाव्यात यासाठी लिव्हर स्वस्थ असणं महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठीच आपण ब्रोटॉन हे औषध देतोय. त्याला पर्यायी मी तुम्हाला सांगितलेलं औषध आहे लिव्हर टॉनिकचं live 52. तर हे पण औषध तुम्ही अशाच प्रकारे देऊ शकता मित्रांनो प्रत्येकाकडे. आणि ज्यांच्याकडे ड्रिंकर आहे, जे लोक ड्रिंकर यूज करत असतील आपल्या पक्ष्यांसाठी, तर ड्रिंकरमध्ये पण तुम्ही लिव्हर टॉनिक टाकू शकता मित्रांनो. आणि महिन्यातून एक वेळेस किमान 3 दिवस, म्हणजे एक डोस 3 दिवसाचा कंटिन्यू दिला पाहिजे मित्रांनो. सकाळ संध्याकाळ 2 टाईम तरी 3 दिवस त्यांना लिव्हर टॉनिक दिलं पाहिजे. त्यामुळं कसं त्यांचं फंक्शनिंग चांगलं होतं.
आणि खाल्लेलं अंगाला लागलं की बरोबर कोंबडी अंड्यावरती पण येते मित्रांनो. अंड्यांची साईज वाढते, कोंबडीची साईज वाढते, वजन वाढतं आणि बऱ्यापैकी पंखांची शाईन चांगली होते मित्रांनो. बऱ्यापैकी प्रत्येक गोष्टींचे वेगवेगळे फायदे आहेत. तर आपण चक्कीचं पीठ आणलं होतं. आमच्याकडे 20 रुपयाला 2.5 किलो मिळतं, म्हणजे 40 रुपयाला एक पायलीभर पीठ मिळतं मित्रांनो. आणि हे पीठ कसं गहू, ज्वारी आणि डाळी ज्या असतात त्या सगळ्यांचंच मिक्स पीठ असतं. तर हे पीठ मी आणलेलं आहे, बऱ्यापैकी कमी किमतीमध्ये मिळतं. सध्या त्यांचं फीडही संपलेलं आहे, त्यामुळं मग मी सध्या ती जागा, फीडची जी जागा आहे ती या पिठामध्ये चक्कीच्या करत आहे मित्रांनो, भरून काढत आहे.
खेळायला चलास.
तर आणि सोबतच आपण औषधं पण त्यांना देत आहोत कंटिन्यू मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला माहीतच आहेत माझे पक्षी. तुम्ही खूप सगळे बऱ्यापैकी खूप सारे लोक माझे जुने व्हिडिओ बघत आहात. तुम्ही नवीन सबस्क्रायबर असाल, जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे प्युअर गावरान कोंबड्या मिळतात. तर मित्रांनो, ह्या सगळ्या पक्ष्यांना मी अशाच पद्धतीनं औषध वगैरे देतो आणि त्यांचं खाद्याचं जे नियोजन आहे त्या सगळ्या गोष्टीचं करतो मित्रांनो. कधी मग ते फ्रीमध्ये होतं, कधी पेड असतं, म्हणजे कधी आपण पैसे देऊन पण हे खाद्य विकत आणतो मित्रांनो. तर हे पीठ आपण बाहेरून विकत आणलेलं आहे, का तर आपलं खाद्य संपलेलं आहे त्यासाठी. तर एकदम हातातून व्यवस्थित खातात मित्रांनो. आणि पक्षी बघा एकदम तंदुरुस्त, स्वस्थ आणि मस्त आहेत आणि आवडीनं पीठ खात आहेत.
आव आव आव, ये ये ये.
मागचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो केळीच्या सालींचा. तर कधीही पैसे वाचतात, कधी पैसे आपल्याला घालावे पण लागतात मित्रांनो. दोन्हीही गोष्टी असतात. प्रत्येक वेळेस सिच्युएशननुसार आपल्याला वागावं लागतं कुक्कुटपालनामध्ये. पण पक्ष्यांचं जे वेट आहे, पक्ष्यांचं जे हायजीन मेंटेन असेल, खाण्यावरच्या सगळ्या गोष्टी असतील मित्रांनो, आणि पक्ष्यांचा आरोग्य असेल, तर ह्या गोष्टी आपल्याला कंटिन्यू मेंटेन केल्याच पाहिजेत. त्याशिवाय प्रॉफिट आपल्याला होत नाही मित्रांनो. आणि पक्षी जर स्ट्रोकमध्ये गेला, आजारामध्ये गेला, तर मग त्याला नीट करायला खूप वेळ लागतो आणि मग पक्षी मरायला पण नाही पाहिजे. आणि आपले पक्षी सतत निर्जंतुक म्हणजे विदाऊट व्हायरस फ्री असले पाहिजेत मित्रांनो. त्यासाठी आपल्याला अँटीबायोटिक कंटिन्यू द्यावंच लागतं. आणि अँटीबायोटिक कंटिन्यू दिल्यामुळं काय होतं, लिव्हरवरती ताण येतो. इतर गोळ्या, आजारी पडला पक्षी तर आपण त्याला इतर गोळ्या औषधं पण देतो, केमिकल असतं बऱ्यापैकी त्याच्यामध्ये. आणि ते दिल्यानंतर मग लिव्हरचं काम थोडंसं प्रॉब्लेममध्ये येतंच मित्रांनो. आणि मग लिव्हरचं काम प्रॉब्लेममध्ये आलं म्हणजे डायजेशन पण वीक झालं, मग ते त्यांना पचन पण होत नाही, मग त्यांची बीट जी असते ती पातळ होते, काळी यायला सुरू होते मित्रांनो. तर मग ह्या गोष्टी होऊ नयेत, तर त्यासाठी लिव्हर टॉनिक दिले पाहिजे. त्यामुळं लिव्हर टॉनिक दिलं की पचन एकदम व्यवस्थित होतं. पचन व्यवस्थित झालं की उत्सर्जन व्यवस्थित होतं मित्रांनो. आणि उत्सर्जन व्यवस्थित झालं की परत त्यांची भूक वाढते व्यवस्थित प्रकारे. आणि भूक वाढली की ते खातात आणि खाल्ल्यानंतर परत शरीराला लागतं मित्रांनो. आणि शरीराला लागल्यानंतर मग परत त्यांचं जे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असतं ते व्यवस्थित कार्य करतं. अंडी वगैरे व्यवस्थित घातले जातात आणि मग अंड्यांची साईज वाढते मित्रांनो. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे एकंदरीत आपला फायदा होतो, पक्ष्यांचाही फायदा होतो, पंखांची व्यवस्थित वाढ होते, हाडांची व्यवस्थित वाढ होते, पंखांचा कलर व्यवस्थित येतो मित्रांनो. आणि आपला पक्षी तंदुरुस्त असतो आणि काही जरी खाल्लेलं असेल तर ते पचायला मदत होतं, का तर त्यांचं डायजेशन सिस्टीम जी असते ती स्ट्रॉंग होते मित्रांनो. तर लिव्हर टॉनिकच्या या सगळ्या गोष्टींचा फायदा होतो मित्रांनो. तर लिव्हर टॉनिक आपण कंटिन्यू दिलं पाहिजे. तुम्ही बघत आहात माझे पक्षी किती आवडीनं खात आहेत आणि खाण्यासाठी बऱ्यापैकी त्यांचे भांडणं होत आहेत मित्रांनो. तर आपण अशाच प्रकारे त्यांना औषध देतो. या अगोदर मी सिरिंजने औषध पाजवायचो पक्ष्यांना, पण आता ते सिरिंज आपण बंद केलं आहे, का तर प्रत्येक पक्षाला पकडून किती पाजवायचं आणि ते त्यांना थोडंसं घाबरतात. बऱ्यापैकी पक्षी पकडलं की त्यांना वाटतं की आपल्याला आता हे काय ते करतील, मारतील, कापतील. तर ते भीती पण होते आणि बऱ्यापैकी शांतता भंग होते, सगळीकडे गोंधळ गोंधळ होतो मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ नयेत आणि हे स्वतःच्या मर्जीनं औषध खावेत यासाठीची ही ट्रिक आहे मित्रांनो. तर ही ट्रिक तुम्हीसुद्धा नक्की यूज करा, 100% यूजफुल आहे. चक्कीचा आटा घ्या मित्रांनो, तिथून तुम्हाला मिळेल. आता बऱ्यापैकी ग्रामीण भागातल्या लोकांचं असं म्हणणं असतं की हे पीठ खाऊ घातल्यानंतर कोंबड्यांना उवा होतात. तर मित्रांनो, बऱ्यापैकी खूप दिवसापासून मी हे पीठ खाऊ घालतो. माझी आजी खाऊ घालते हे पीठ. माझ्याकडे जे छोटे पिलं होते पहिल्यांदा जन्मलेली, तर त्या पिलांना पण आम्ही पीठ खाऊ घालायचो. पण उवा वगैरे असा काही प्रकार झालेला मला तरी नाही आढळला मित्रांनो. पण बऱ्यापैकी जुने लोकं म्हणतात की ज्वारीचं पीठ खाऊ घातलं की कोंबड्यांना उवा होतात म्हणून. आणि जरी उवा झाल्या मित्रांनो तरी आपल्याकडे औषध आहेत, ते पण मी तुम्हाला सांगेन. पण झीज भरून निघाली पाहिजे आणि पोट पण भरलं पाहिजे. आणि आता हे पक्षी इतके मोठे झालेत मित्रांनो की त्यांच्या जर पंखामध्ये उवा झाल्या तर ते स्वतःच आपल्या चोचीने त्या उवा 100% मारतात. हे मी स्वतः प्रत्यक्षात पाहिलेलं आहे मित्रांनो. कोंबडी पण स्वतः पक्षी मारते मित्रांनो. म्हणजे कोंबडी हा पक्षी स्वतःच आपल्या चोचीने ते उवा वगैरे असतात ते मारतात. जिथे वळवळ करत असेल तिथे ते चोच घालतात आणि त्या चोचीने ते मारण्याचा प्रयत्न करतात आणि असं करून ते स्वतःचा बचाव करतील. आणि जर जास्त झालं तर मग आपण आहेच आपल्याकडे ट्रिक, बऱ्यापैकी औषधं आहेत, पावडर आहे. तर या सगळ्या गोष्टी आपण यूज करून त्यांना या उपद्रवी कीटकापासून वाचवू शकतो मित्रांनो. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, बऱ्यापैकी तुमचा रिस्पॉन्स खूप चांगला येत आहे. प्रत्येकजण म्हणत आहे की आमच्या घरी पाठवा, आमच्या इकडे पाठवा, पण पाठवण्यासाठी मला शक्य होणार नाही. बघू, अंडी पण देण्याचा विचार चालला आहे तुमच्याकडे पाठवण्याचा, पण सध्या माझ्याकडे अंडी पण नाहीत. ज्यावेळेस अवेलेबल असतील त्यावेळेस आपण देऊ. एक दोन लोकांचा ऑर्डर पण आलेल्या आहेत की आता इथून पुढे तुम्ही दुसऱ्या कोंबड्या बसवा आणि त्या कोंबड्या आम्हाला पिलांसहित द्या. तर त्यांचाही रेट त्यांना सांगितलेला आहे. तर सध्या तरी 2 लोकांची ऑर्डर आलेले आहेत मित्रांनो. तर पहिले त्या दोघांची ऑर्डर कंप्लीट करायच्यात आणि मग पिलं निघाल्यानंतर ते स्वतः येऊन घेऊन जातील. तर बघूया कसं काय होतं ते. आत्ता तरी आपली सुरुवात आहे. जम बसला तर 100% सगळ्यांनाच पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. बघू पुढे काय होतं, पण थोडासा वेळ तर 100% लागणारच आहे. आणि जरी ज्या लोकांना शक्य नाही त्या लोकांना या पिलांच्या, म्हणजे हे जे पिलं आहेत आणखीन 3 महिन्यानंतर किंवा 2.5 महिन्यानंतर अंड्यावरती येतील, त्यावेळेस मग त्या लोकांचे अंडे वगैरे हे करूया. आणि आता ही माझी कोंबडी मित्रांनो, तर हिचे पंख आता व्यवस्थित येत आहेत. थोडासा वेळ लागणार आहे आणखीन, त्यावेळेस 100% नक्की हिचे पंख व्यवस्थित येतील आणि ही परत पूर्वावस्थेत येईल. आणि सध्या ती अंडी पण घालत आहे मित्रांनो. उंच कोंबडी आहे, उंच मानेची आहे, चांगल्या क्वालिटीची आहे, जास्त अंडी देणारी आणि जास्त दिवस खूड होणारी सुद्धा आहे मित्रांनो. आणि पिलं पण व्यवस्थित काढते, पण सध्या पंख खराब झाले त्यामुळे तिला पिलावरती म्हणजे अंड्यांवरती बसवायचं नाही, पण नंतर बघूया भविष्यामध्ये बसवण्याचा विचार चाललेला आहे मित्रांनो. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. या पद्धतीने आपल्या पिलांची काळजी घ्या, या पद्धतीने आपल्या पिलांचं फीडिंग करा.
100% तुम्हालाही रिझल्ट असाच मिळेल मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि